यड्रावमधील पार्श्वनाथ रेसिडेन्सीने केले वृक्षारोपण, 300 झाडे लावण्याचा मानस, वृक्ष संगोपनासाठी ठिबकची केली व्यवस्था. यड्राव येथील पार्श्वनाथ रेसिडेन्सीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी सरपंच सौ उषाताई तासगावे या होत्या. ग्रामपंचायतीच्या खुल्या जागेमध्ये वृक्षारोपण केले. यावेळी या ठिकाणी 300 वृक्ष लावण्याचा येथील नागरिकांचा ध्यास आहे. यड्राव येथील पार्श्वनाथ रेसिडेन्सीमधील नागरिक एकत्र येऊन एकच लक्ष 4 कोटी वृक्ष या शासनाच्या योजनेच्या हाकेला साथ देत ग्रामपंचायतच्या खुल्या जागेत वृक्षारोपण केले. याआधी या ठिकाणी 150 वृक्ष लावण्यात आले आहेत. यामध्ये गुलमोहर, चिंच, पेरू, फणस, वड, पिंपळ, अंजीर, फुलझाडे, पाम असे विविध झाडे लावण्यात आली. तसेच यापुढे 300 रोपं लावण्याचा त्यांचा ध्यास आहे. तर वृक्ष संवर्धनासाठी पार्श्वनाथ रेसिडेन्सीमधील नागरिकांनी खाजगी बोरमधून झाडांना ठिबकच्या साहाय्याने पाणी देण्याची व्यवस्था केली आहे. त्यामुळे ही झाडे मोठी होऊन फळं देणार हे बाकी निश्चित, असे येथील नागरिकांचे मत आहे. तसेच या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवणे, लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचा तयार करणे, ज्येष्ठ नागरिकांना बैठक व्यवस्था करणे यासारखा सोयी ही याच ठिकाणी करण्यात येणार आहेत. यावेळी उपसरपंच विजय पाटील, सौ कल्पना लड्ढा, दीपक झुटाळ, शीतल गरड, रावसाहेब सुळकुडे, प्रशांत शर्मा, सुरेंद्र कोरुचे, सुजित गरड उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सौ सुळकुडे वहिनी यांनी केले. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून ऋषिकेश बावचेसह विकास लवाटे.